अविनाशजी, आपण पाहिलं की काही म्हणजे उमेदवारी अर्ज देताना पाठी घ्यायची वेळ असतानाच निकाल लागणं सुरू झालेले आहेत. अनेक उमेदवार जे आहेत ते बिनविरोध इकडे आलेले आहेत.
मला असं वाटतं की आत्ता आमची बैठक संपलेली आहे. अजून आम्ही कुठे कुठे काय काय झालं याचा अंदाज अजून आम्ही घेतलेला नाही आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या फक्त फेसबुकवर ज्या चालल्या आहेत त्याच आम्ही पाहतो आहे. आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्ही अंदाज घेतो आहे की कुठे कुठे काय काय घडलं आहे. पण मला असं वाटतं की जर निवडणुका लढायच्या आधीच जर जिंकायची असेल तर घेता कशाला ना? दोन्ही सरकार, दोन्ही सत्तेत असलेल्या पक्षांनी वाटून घ्या तिकिटी, आम्ही ते मान्य करू आणि जाहीर करा. लोकशाही नाही, लोकशाही संपली आहे महाराष्ट्रातली आणि देशातली. मला असं वाटतं की याच्यावर अधिकृत प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्ही बोलू. थोडासा आम्हाला कुठे कुठे काय काय झालं आहे हे पाहण्याची वेळ द्या.
मनसेचे शहराध्यक्ष मनोज घरत हे आपल्या बैठकीमध्ये होते, त्यांनीच देखील माघार घेतलेली आहे.
दुसरीकडे पाहिलं तर
सर्वच गोष्टींवर थोडासा वेळ द्या. आता ज्या काही गोष्टी तुम्ही सांगताय ही खूप लवकर होईल. आम्ही थोड्या वेळाने आम्ही सगळे ॲनालाइज करतो आहे आणि या सगळ्यावर थोड्या वेळाने प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलू. थोडासा वेळ द्या आम्हाला.
पण तुम्ही आता एवढ्या वर्षापासून काम करतायत, पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे पक्षातील पदाधिकारी असतील किंवा उमेदवार असतील, आपल्या पक्षातले उमेदवार असेल, काँग्रेस असेल, इतर सगळ्याच पक्षाचे उमेदवार हळूहळू पाठी घेतात.
मी तुम्हाला सांगू का, आमचे या अशी निवडणूक मला वाटतं की भारताच्या इतिहासात कधी झाली नसेल. कारण फक्त डोंबिवलीतच नाही तर ठाण्यामध्ये तसं झालं आहे, नागपूरला झालं आहे, पुण्यात झालं आहे. एक पॅटर्न तयार केला आहे सरकारी ह्यांनी की सतत लोकांना ऑफर देणं आणि त्यातून मग जागा निवडून आणणं. त्यांनी कमजोर माणसांना पकडलं आणि कमजोर माणसांकडनं या सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत. मी परत सांगतो, संध्याकाळपर्यंत आम्हाला व्यवस्थित जे काय घडलं आहे, कुठे कुठे काय काय घडलं ते एकदा समजू दे आणि त्याच्यानंतर आज संध्याकाळी किंवा उद्या एक अधिकृत पत्रकार परिषद घेऊन आम्ही या सर्वावर बोलू.
पण आपले मनोज घरत.
मनोज घरत जे आहेत त्यांच्यावर काय प्रेशर होता का? त्यांनी असं काही
पक्षाचा पण
मनोज घरत आणि बाकी मनोज घरतशी आम्ही या विषयात आता डिटेल्समध्ये बोललेलो आहोत.
सांगितलंय का?
काय घडलं आहे काय नाही घडलं आहे हे सगळं समजून घेतलेलं आहे, बरोबर. उद्याच्या पत्रकार परिषदेत बोलू ना. आता लगेच या सगळ्यांवर रिॲक्ट होणं आणि उद्या त्यातनं काहीतरी दुसरं निघणं, मला असं वाटतं की चुकीचा संदेश जाईल. आम्ही पक्षाचे नेते आहोत, त्यामुळे सन्माननीय राजसाहेबांशी चर्चा करून पुढच्या गोष्टी सांगू.
पण मनोज घरतनी अर्ज मागे घेतला हे तुम्हाला माहिती मिळाली होती?
नाही, मला मनोज ज्यावेळेला इथे आला त्यावेळेला कळलं.
पक्षाचा पण राजीनामा.
नाही, पक्षाचा काही राजीनामा वगैरे दिलेला नाही आहे. आणि मला असं वाटतं की थोडं आम्हाला पण वेळ द्या ना. तुम्ही सगळ्या गोष्टी पटापट उत्तर हवी असेल तर कसं शक्य आहे?
पण त्यांनी पोस्ट केली फेसबुकवरती की माफ करा मला, अशा पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे.
हा बघा, मनोजने पाठी घेण्याच्या मागे अनेक कारणं आहेत. हां, आणि ज्यावेळेला अनेक कारणं असतात त्यावेळेला आपण आपल्या माणसाला सांभाळून घेतलं पाहिजे. सो आमचा तोच प्रयत्न आहे.